नमस्कार ब्रह्मांड नायक शिव या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण जपमाळेत एकशे आठ मनीस का असतात किंवा मंत्रजाप एकशे आठ वेळाच का करावा याची सविस्तर माहिती बघणार आहोत त्यापूर्वी चॅनलवर कुणी नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघा तर शास्त्रज्ञाच्या मते जपमाळेच्या एकशे आठ मणी आणि सूर्याच्या कला यांच्यात खोल सब संबंध आहे सूर्य एका वर्षात दोन लाख सोळा हजार कला बदलतो आणि वर्षातून दोनदा आपली स्थिती देखील बदलतो हिंदू पौराणिक कथेनुसार मंत्रोच्चारासाठी आपण वापरत असलेल्या जपमाळेतील मण्यांची संख्या एकशे आठ असते शास्त्रात एकशे आठ क्रमांकाला खूप महत्त्व आहे यामागे अनेक धार्मिक ज्योतिषशास्त्रीय आणि वैज्ञानिक मान्यता आहे जपमाळेत फक्त एकशे आठ मणी का असतात मंत्र जपासाठी माळ का वापरावी यामागचे नेमके कारण अनेकांना माहीत नाही रुद्राक्षाची जपमाळ मंत्रोच्चारासाठी उत्तम आहे रुद्राक्ष हे महादेवाचे प्रतीक मानले जाते रुद्राक्षामध्ये सूक्ष्म जंतूचा नाश करण्याची शक्ती देखील आहे आणि रुद्राक्ष वातावरणातील सकारात्मक ऊर्जा शोषून घेतो तसेच साधकाच्या शरीरात ऊर्जा निर्माण करतो रुद्राक्षाव्यतिरिक्त तुळशीची माळ स्फटिक मोती किंवा रत्नाची देखील माळ बनवली जाते प्राचीन काळापासून महान तपस्वी ऋषीमुनी या उपायाचा अवलंब करत आले आहेत देवपूजेसाठी कुबेर मुद्रा अत्यंत महत्वाची आहे त्यानंतर दान आवश्यक आहे मंत्राचा जप करताना माळ अवश्य वापरावी जपमाळेशिवाय मंत्राचा जपाचे पूर्ण फळ प्राप्त होत नाही जो कोणी जपमाळ्याच्या साहाय्याने मंत्राचा जप करतो त्याच्या मनोकामना लवकर पूर्ण होतात जर मंत्र जप निश्चित क्रमांक एकशे आठनुसार केला तर उत्तम आहे शास्त्रानुसार जपमाळ्याच्या एकशे आठ मन्यांची संख्या संपूर्ण निरोगी व्यक्ती दिसतात किती वेळा श्वास घेते याच्या संख्येशी संबंधित आहे साधारणपणे चोवीस तासात एक व्यक्ती एकवीस एक हजार सहाशे वेळा श्वास घेते दिवसाच्या चोवीस तासापैकी बारा तास दैनंदिन कामात घालवले जातात आणि उरलेल्या बारा तासात माणूस दहा हजार आठशे वेळा श्वास घेतो शास्त्रानुसार व्यक्तीने प्रत्येक श्वासात दहा हजार आठशे वेळा म्हणजेच पूजेसाठी निर्धारित वेळेत बारा तास देवाचे ध्यान केले पाहिजे परंतु हे शक्य नाही म्हणूनच दहा हजार आठशे श्वासांच्या संख्येतून शेवटची दोन शून्य काढून नामजपाठी एकशे आठ संख्या निश्चित करण्यात आली आहे या संख्येच्या आधारे नामजपाच्या जपमाळात एकशे आठ मनी आहेत शास्त्रांच्या मते जपमाळेच्या एकशे आठ मणी आणि सूर्याच्या कला यांच्यात खोल संबंध आहे सूर्य एका वर्षात दोन लाख सोळा हजार कला बदलतो आणि वर्षातून दोनदा आपली स्थिती देखील बदलतो उत्तरायण सहा महिने आणि दक्षिणायन सहा महिने असते म्हणून सूर्य सहा महिन्यांच्या कालावधीत दहा एक लाख आठ हजार वेळा त्याच्या कला बदलतो या क्रमांकाने शून्य काढून माळ निश्चित केली आहे माळेचा प्रत्येक मनी सूर्याच्या प्रत्येक कलेची प्रतीक आहे सूर्यच माणसाला तेजस्वी बनवतो सूर्य ही एकमेव दृश्य देवता आहे म्हणूनच सूर्याच्या कलांच्या आधारे दानांची संख्या एकशे आठ निश्चित करण्यात आली आहे जपमाळातील एकशे आठ मन्यांची संख्या संपूर्ण विश्वाचे प्रतिनिधित्व करते ज्योतिषशास्त्रानुसार संपूर्ण ब्रह्मांड बारा भागामध्ये विभागले गेले आहे मेष वृषभ मिथून कर्क सिंह कन्या तूळ वृश्चिक धनु मकर कुंभ आणि मीन अशी या बारा राशींची नावे आहेत सूर्य चंद्र मंगळ बुध गुरु शुक्र शनी राहू आणि केतू हे नवग्रह या राशीमध्ये बारा राशीमध्ये फिरतात म्हणून जर बारा राशींच्या संख्येत ग्रहांची संख्या नऊने गुणाकार केली तर संख्या एकशे आठ होईल ज्योतिषशास्त्रानुसार या संख्येच्या आधारे जपमाळीत एकशे आठ मणी असतात दुसऱ्या मान्यतेनुसार एकशे आठ मणी माळा ठेवण्यामागे मुनींनी ज्योतिषशास्त्रीय कारणे सांगितली आहेत शास्त्रानुसार एकूण सत्तावीस नक्षत्रे सांगितली आहेत प्रत्येक नक्षत्रात चार चरण असतात आणि एकूण सत्तावीस नक्षत्रांचे चरण एकशे आठ असतात मालेचा प्रत्येक नक्षत्राच्या प्रत्येक टप्प्याचे प्रतिनिधित्व करतो मंत्रोच्चाराच्या माळेच्या वरच्या बाजूला एक मोठा दाना असतो ज्याला सुमेरू म्हणतात नामजपाची संख्या सुमेरू पासून सुरू होते आणि इथेच संपते नामस्मरणाचे एक चक्र सुमेरू दाण्यापर्यंत पोचले की जपमाळ उलटी होते सुमेरू कधीही पार करू नये जेव्हा तुम्ही मंत्र जप पूर्ण कराल तेव्हा कपाळावर सुमेरू लावून नमस्कार करावा यामुळे नाम जपाचे पूर्ण फळ मिळते तर ह्या कारणास्तव एकशे आठ मण्याला माळेत गुपले आहे तर माहिती कशी वाटली माहिती आवडलीस कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब शेअर करायला विसरू नका आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघण्यासाठी